आदेश खांडेकर आणि आपण पाहता AMRAVATI MAZA news. मित्रांनो, चला तर जाणून घेऊया आजच्या नवीन ताजा घडामोडी. बिहार येथील महाबोधी महाविहार मुक्तीसाठी अमरावतीत महामोर्चा. दिनांक सतरा नऊ दोन हजार पंचवीसला संपूर्ण महाराष्ट्रभर जन आक्रोश मोर्चा काढण्यात आला. या मोर्चाचे नेतृत्व भारतीय बौद्ध महासभेचे कार्याध्यक्ष डॉक्टर भीमराव यशवंतराव आंबेडकर तसेच वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांच्या आदेशानुसार प्रत्येक जिल्ह्यामध्ये नियोजन करण्यात आले होते. अमरावती जिल्ह्यामध्ये भारतीय बौद्ध महासभेचे रा-, महाराष्ट्र राज्य संघटक विजय चोरपगार, वंचित बहुजन आघाडीचे पश्चिम जिल्हाध्यक्ष संजय चोरपगार यांच्या नेतृत्वात अनेक संघटनासह मोर्चा काढण्यात आला. भारतीय बिहार राज्यातील महू येथील महाबोधी मुक्त विहार व्हावे, बौद्धांच्या ताब्यात भेटावे, तसेच नागपूरची दीक्षाभूमी ही सुद्धा बौद्धांच्या ताब्यात यावी याकरिता संपूर्ण महाराष्ट्रभर वंचित बहुजन आघाडी व भारतीय बौद्ध महासभा, समता सैनिक दल यांच्यातर्फे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, बिहार राज्याचे मुख्यमंत्री, राज्यपाल यांना जिल्हाधिकारी यांच्या मार्फत निवेदन देण्यात आले. भर पावसामध्ये जन आक्रोश मोर्चा हा खूप मोठ्या प्रमाणात काढण्यात आला होता.
भारत सरकार होश में आओ, भारत सरकार होश में आओ, बिहार सरकार होश में आओ। जग में बुद्ध का नाम है, जग में बुद्ध का नाम है, जग में बुद्ध का नाम है। भारतीय बौद्ध महासभेचा भीमराव आंबेडकर साहब आगे बढ़ो, भीमराव आंबेडकर साहब आप आगे बढ़ो, भीमराव आंबेडकर साहब आगे बढ़ो.